मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. अंबड औद्योगिक वसाहतीतील रस्त्यावर अपघात, सलग तीन गाड्यांना उडविण्याचा वाद पोहोचला सातपूर पोलीस स्टेशनमध्ये. सातपूर अंबड लिंक रोडील औद्योगिक वसाहतीमध्ये एस बी टी ट्रान्सपोर्टचा ट्रक क्रमांक एम एच पंधरा जे सी ब्याण्णव झिरो नऊ व इनोव्हा गाडी क्रमांक एम एच पंधरा जी आर पंच्याहत्तर चोपन्न या गाडीचा अपघात झाल्याची घटना आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली. इनोव्हा गाडी चालक यांनी एस बी टी ट्रान्सपोर्ट चालकावर आरोप करीत या गाडी चालकाने सलग तीन ते चार गाड्यांना उडविले, नशेत असल्याचा सुद्धा आरोप केला आहे. तर S B T transport truck चालकाने गाडी चालवत असताना माझी चूक नसल्याचे यावेळी बोलताना सांगितले. या घटनेमुळे सातपूर पोलिसांना मात्र मनस्ताप झाल्याचे दिसून आले. यावेळी प्रत्यक्षदर्शींनी अधिक माहिती दिली. अपघाताचा वाद सातपूर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. या वादामुळे सातपूर पोलीस स्टेशनमधील पोलीस दादांना मनस्ताप सोसावा लागला.
सातपूर अंबड कंपनीच्या परिसरात एक ट्रक एम एच पंधरा जे सी बेचाळीस झिरो दोन हा ट्रक ड्रायव्हर यांनी रस्त्याने येताना सलग तीन ते चार गाड्यांना उडवलं. त्यात एक रिक्षा, एक टी व्ही एस ज्युपिटर, एक टोयोटो इनोव्हा आणि अजून एक फोर व्हीलर अशा चार गाड्यांना उडवलं. त्याच्यात एक जणांना ख एक जणाला खरचटलेलं आहे, एक जणाला दुखापत झालेली आहे, अजून रिक्षातल्या एक आजीला पण लागलेलं आहे थोडं. असं ज- एकंदर दोन तीन जणांना लागलेलं आहे. माझी एक ती इनोव्हा गाडी होती. मी स तिथून समोरच्या चौकातनं टर्न मारताना ही पुढं गाडी ट्रक येऊन मला माझ्या गाडीला येऊन धडकलेली आहे आणि माझ्या गाडीचा एक दरवाजा आणि मागचं पेट्रोल पेट्रोल टाकीचा जो एरिया राहतो तिथं हे पुढचं गाडनी बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर नुकसान केलेली आहे. तर
ते बाकीच्या लोकांना उडवलं, ते लोक कुठे गेले?
सदर जे बाकीचे जे लोक होते त्यांनी ड्रायव्हर सोबत हुज्जत घातली आणि त्याच्यातून काय गाडी मा गाडी मालक आणि ट्रान्सपोर्ट मालकाला बोलून बोलवलं तिथं च तात्काळ घटनास्थळी आणि त्यांनी त्यावर काय त्यांच्यात काय आपापसात काय जो खर्च भरून घेतला तो जरा भरून घेतलेला दिसतोय.
खर्च भरून दिला का त्यांना?
आणि त्याच्यानंतर ज गाडी जो ड्रायव्हर आहे, गाडी चालक, तो खरं तर एक नशेच्या अवस्थेत आहे आणि त्यांनी येताना लोकांची हुज्जत पण घातली आणि थोडं शिवीगाळ वगैरे मारहाण पण केली काही लोकांना आणि त्यांनी सब सदर जरा जरा धुमसान घातलं मध्ये याच्यात.
ओके.
नशेत माझ्याकडनं अपघात झाला.
तुझ्याकडून काही अपघात झालाय का? मग ती गाडी कोण चालवत होतं?
कोणची?
तो आयसर.
ही गाडी मी चालवतो.
मग तू तर म्हणतो आता अपघात नाही झाला.
अपघात झालेलं काय आहे?
मग काय झालं?
अपघात झाला तो राऊंड साईडने जर माझ्या गाडीत घुसून राहिला, राऊंड साईडने घुसलेला आहे माझ्या गाडीत.
त्यां त्यांचा असा आरोप आहे की तू तीन ते चार गाड्यांना उडवलं.
तीन चार गाड्यांचा काही संबंधच नाही.
मग ते ते बोलले रिक्षा, टू व्हीलर.
रिक्षा रिक्षा ते मागून कुठून ठोकून टाकून आले असेल, त्याचा विषय नाही. माझ्यासमोर फक्त एकच गाडी मला ओव्हरटेक झालेली आहे, ती बी किन्नर साईडने ओव्हरटेक झाली आणि ड्रायव्हर साईडला टर्न मारून राहिले जागेवर ते बी.
मग इथं ते आता तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करताय.
तर मागच्या गाड्यांचा काही संबंध नाही. मागच्या गाड्यांचा हा
तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करताय ते. तुझ्या विरोधात इथे पोलीस स्टेशनला आले, ते उडवलं असेल म्हणूनच आले ना?
उडवलं का? कोणाला उडवलं आहे? कोणाचं काय झालेलं आहे? उडवलं मागच्या गाड्यांचा काही संबंध नाही. माझ्यासमोर फक्त मला ओव्हरटेक, फक्त मला फक्त ओव्हरटेक गाडी आलेली आहे फक्त बस. ते रिक्षा रिक्षा मागं थोडी बघणार आहे मी मागच्या गाड्यांचा. मी ही गाडी वाचवेल का ते काय करेल ही गाडी वाचवण्यासाठी? आज माझ्या गाडीला क्रॅक कुठं पडेल ते दाखवून द्या मला. गाडी टच झालं बा, त्यांनी किन्नर साईडवरून घुसले, ड्रायव्हर साईडला टर्न डाय जागेवर मारून राहिले.
तुमची चूक नाही.
नाही, मी माझ्या लेनमध्ये आहे, गाडीचे लेन टायर बी तिथं दिसतील तुम्हाला, कुठं ब्रेक मारते बी लाईनला.
ठीक आहे, बस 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 बस
मी लाईन सोडून सनी आहे बुवा ते बी विषय बरोबर.
बस.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.